आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर रामदास कदम यांच्या वक्तव्यानंतर रवींद्र चव्हाण संतापले रामदास कदम यांच्या मुलाच्या मतदारसंघात कोट्यावधी रुपये निधी दिलाय मुख्यमंत्र्यांना एवढे सांगून युती धर्म पाळण्याचा अधिकार फक्त रवींद्र चव्हाण यांचा नाही तर तो सर्वांनी पाळला पाहिजे भाजप म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे मात्र मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीनं वागायला तयार आहे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात ते मंत्री होते त्यांनी कधी कोणतं काम केलं पस्तीस वर्षात काहीच काम केलं नाही कोकणासाठी काहीच केलं नाही आणि मोठमोठ्या हुशार्या करत असाल तर चालणार नाही उद्धवजींनी त्यांना फार महत्व दिलं आता कोण महत्व देणारा राहिला नाही हे खात हे नॅशनल हायवे हे जे खातं आहे ते आदरणीय केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजींचं आहे कोकणातली एक सुपुत्र म्हणून त्या ठिकाणी प्रामाणिकपणे तो रस्ता व्हायला हवा त्यामधल्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि प्रयत्न करणार यात काहीच शंका नाही आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ज्यांनी या संदर्भात सांगितलं सार्वजनिक बांधकाम म्हणून त्यांच्या मुलाच्या भागांमध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा या तिघांच्या सरकारच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये हे त्यांच्या विकास कामासाठी दिलेत हे ते विसरतायत त्यांनी त्याबद्दल माझं तर अभिनंदन करायला हवं सबका साथ सबका विकास या माध्यमातून तिथे निधी देण्याचं काम केलं गेलं आहे हे आपण विसरलं गेलं नाही पाहिजे आणि दुसरी गोष्ट असं जे बोलतायत ना मी मुख्यमंत्र्यांना फक्त एवढंच सांगेन युती धर्म पाहण्याचा अधिकार फक्त रवींद्र चव्हाण याचा नाही युती धर्म पाण्याचा अधिकार हा सर्वांचा असतो जशाच तसं उत्तर द्यायला रवींद्र चव्हाण हा समर्थ आहे भारतीय जनता पार्टी म्हणून फार सौजन्याने राहण्याचा माझा स्वभाव आहे परंतु जर मी सौजन्य सोडलं तर अतिशय वाईट पद्धतीने वागायला मी तयार आहे त्यांनी कधी ते सांगावं कित्येक वर्ष उद्धव ठाकरेजींच्या नेतृत्वात मंत्री होते काय केलं कधी कोणतं काम केलंय एक काम करून दाखवलंय असं दाखवा ना एक काम एक काम केलंय मी हे काम केलंय पस्तीस चाळीस वर्षामध्ये काय केलंय काहीच कोकणासाठी केलं नाही आणि करत तर नाही ते उद्धवजी होते त्यांनी त्यांना फार महत्व दिलं आता कोण महत्व देणारे ना राहिले नाहीत विसरून जा आता ते सगळं आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर